हाय फ्रेंड्स, आता आम्ही आलोय सुभाषच्या लग्नाला आणि मी लेट जरा ब्लॉग चालू केला आहे कारण मला वेळच भेटला नाही. आज मी फटाफट कशी तरी तयारी केली आहे बघा, किती 10 मिनिटात तयारी केली आहे आणि आली आहे. आणि काल हल्दीला पण नाही गेलो म्हणून त्याला थोडासा नाराज झालाय तो. तिकडे बघा, बोलत नाही आमच्याशी. आता आम्ही बाशिंग बदली करतात का ताई? लावतात बाशिंग? हां, बाशिंग फक्त लावतात. बघूया मी पण फर्स्ट टाइमच आले, चेक करते. माझ्या भावाचं लग्न आहे आणि मी लेट झाले. इकडे बघा नवरी. थांबा एक मिनिट हा जरा. हा बघा, आता फक्त बाशिंग लावतात. हा, बाशिंग लाव फक्त.
प्रिया ते निघताना ना फेकून द्यायला.
हे बघा, बाशिंग लावला तिने. आता आम्ही निघालो बाहेर. आणि ताई, ताई तू विसरलेली ना? ए या बँजू आहेत का? हा मग बघू, चल नाचत येऊ. चल थोडासा नाचत येऊ मग. दारू पिऊन आला वाटतं. चला आता झालेत, आमचा छोटासा कार्यक्रम होता तो केला आम्ही. आता निघतोय. हे चला, ताई वाचकलेली, वैशिनी फुल मेकअप करून आली तिकडं. काय सुभाष, कसा वाटतो तुला? एवढा नाराज काय? असा चेहरा पडल्यासारखा. हा मस्त गडबड धावपळ. मग कसा कार्यक्रम झाला कालचा? मस्त. आम्ही तर नाही गेलो, एकच दिवसाचा होता म्हणून आम्ही आज लग्नाच्या दिवशी आलोय. मग आता काय जाम खुश दिसतं का नाराज दिसतं, तुला काय वाटतं?
थोडं नाराज म्हणजे असा कसं त्याला जरा याद आहे ना.
काय असेल तुझं.
ॲसिडिटी.
मग सोडा वगैरे घ्यायचा ना.
थोडं त्याला माझा घेतलं, माझा घेतलं.
माझ्यामध्ये अजून ऍसिडिटी पकडेल.
नाही, थोडंसं.
जिरा सोडा द्यायचा ना. हा बघा करोला किती असती असती चालतात, पाय धुवायला येतात. किती स्लो मस्त गप्पा गोष्टी करत आले. टायमिंग तर निघूनच गेलाय 5:30चा. हा बघा मस्त असती असती आले. पायावर पाणी टाकतात. बघा, किती जणी येते? हा चौघी का पाच जणी येत वाटतं, चौघी जणी येत वाटतं बहिणी.
जराशी आतमध्ये होतं तसं.
मी मध्ये येते का? नाही ना.
समोर बघ, इथे बघ समोर. ताई, इथे बघ.
सरळ पाय कर ना सरळ. आपण पाय पुढे करून ठेवू. स्वस्तिक काढा तिथे. आपण वाटेचेतले करवले ना, सगळ्यांनाच वाटतं.
ताई, इथे बघ.
तुला एवढा लेट का झाला?
आता तिथं सांग.
हा नाही, मस्त दिसते, खूप छान दिसते. आणि व्लॉगमध्ये बघ तू कशी दिसते, काय येते. छान तर दिसतेच आहे ना. बँडवाले एवढे लेट का झाले?
चुकलं जाते ना.
आ?
रस्ता चुकलेला.
रस्ता चुकला. 1.5-2 तास लेट आहे ना. बँडवाल्यांना पैसे देऊ नको अजिबात, आधीच सांगते. नवरदेवाची सख्खी बहीण आहे आणि आम्ही मावशीच्या मुली आहेत आणि आम्ही पण बहिणीच आहोत त्याच्या, खास स्पेशलच आहोत तिच्या, <laughs> स्पेशलच आहोत त्याच्यासाठी आम्ही. हो ना, बोल काहीतरी.
ए दीदी, परी इकडे ये लवकर. परी परी परी.
ही कोणाची मुलगी?
ती जावशी म्हणजे. सांग, बोल आता, बोल ना.
ही जावची मुलगी आहे.
बोल ना, बोल ना तू. आई बोल, आई बोल.
ए मम्मी तुला तंग करते का ग? मम्मीचा मेकअप कसा वाटला तुला? चांगला. आणि लेट झाली ना मम्मी? मम्मीच्या मुलं लेट झालाय ना सगळा. मग बघ ती मम्मीच्या मुलं लेट झालाय सगळा कार्यक्रम.
दीदी इकडे.
मग काय बोलायचंय का तुला मम्मीच्या विषयी? हा.
मोठी मी कशी दिसते? चांगली.
चांगली दिसते. मग तुझा मेकअप का नाही केला मम्मीनी?
मम्मी कुठे होती मला?
आ काय नाही, तुम्ही काय नाही करून नव्हता द्यायला. पहिले माझा मेकअप कर ना मग तू बस. असा डायरेक्ट आत टाकायची होती हिला, माहिती आहे का तुला? मग <laughs> आता बोलते बस चल. ही पण भांडा खोलला तर लगे मग गप्पा बस चल बोलते ना. बँडवालेही 1.5 तास घालवले. आता जस्ट बँडवाले आलेत बघा. 1.5 तास बँडवालेही घालवला फुकट. आणि तिकडनं कॉल येतात, कधी येणार तुम्ही? नवऱ्याची वाट बघतात तिथे लग्न लावायला. अरे बाबा, काढा ते बँड एकदाशी लवकर.
बघा आमचा डान्स. आणि इथे चालायला थोडे दगड आहेत म्हणून नाचायला नाही जमत. टाइम झालाय. आम्ही इथे पडेल. रस्ता थोडा खराब आहे. ए, टाइम झालाय, चल. ताईला काही बघ. हा. हे बघ, जावई बघा, जावई बघा. हे बघ, जावई नाचा जरा नाचा. जावई दोन्ही वराडे दोन्ही साईडचे. ताईचे पाय मारते. हाय. काय मग आमची सोय बी आहे का नाही संध्याकाळी? मग सगळी खाण्यापिण्याची सगळी सोय करायला लागेल. ए, काय बोल आता, मला बोलतोय ना सारखा. हा, आम्हाला हा सारखा मला बोलत असतोय हा का? हा, कधी येऊन फोन केला तरी बोलत असतोय. आता बोल, आता बोल, व्लॉग मध्ये बोल. अरे बघ, असा बोल. इकडे बघा, हा बघ. मला सारखा बोलत असतोय. आणि इकडे बघ, इकडे बघ, इकडे मी काय बोलते बघ, इकडे बघ मी काय बोलते. तुला आवडतात का माझे व्लॉग? मग बोल ना, शेअर करा, सबस्क्राईब करा दीदीचे ब्लॉग, मावशीचे, मावशीचे.
2 मिनिट थांब ना.
बोल.
2 मिनिट, 2 मिनिट थांब ना, बघून दे मला.
हा, बोल. इकडे बघा, आरती करायला आले.
नवरदेवाला पाठवा, नवरदेवाला पाठवा. भेट आधी, आधी भेटायचं असतं.
भेटा नाही, इथे बघ. भेटा नाही, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, भेटा ना. भेट ना. भेट, भेट, इथे बघ समोर.
बघा, आता कान चिमलाला लावलेत. कानाला पकड.
तो हात थोडं खाली घ्या. इथे बघ, इथे बघ. आता यांच्याकडे बघा, यांच्याकडे. आता इथे बघा.
असती.
सावधान, रडून रडून डोळे लाल झाले त्या मुलीचे, कवन कधील सारे दुःख त्या माऊली. शुभ लग्न सावधान, सुलग्न सावधान, जय घंटा लग्न समीप.
बघा, लग्न सोहळा आता पूर्ण झालाय, कन्यादान पण झालं. लास्ट विधी असेल ना ही?
का नको करा. सुभाषराव, आवाज आला?
तो कांदा लय मोचे.
आला का आवाज?
नाही.
नाही आलं? आलं का आवाज?
नाही.
मग मला पळावं लागेल. झालं काय मित्र हो?
आला आला आला. नाही तर आता टकला उठाची.
एकामेकाकडे धरून संसाराची गाडी एकामेकाला सहाय्य केल्याशिवाय पुढे जात नसते बरं का सुभाषराव. प्रत्येकामध्ये काही ना काही उणीव आहे, कोणीच परफेक्ट नाहीये, म्हणून एकामेकाच्या उणीवा ऍडजस्ट करायच्या बरं का सुभाषराव. बघा तो इकडे बघा एकामेकाकडे. आतापासून तुमच्या जीवनाची हिरोईन इकडे आहे, बाकी सगळ्या भगिनी लक्षात असू द्या. दिल के तुकडे हजार नाही होते, एक ही तुकडा आहे, हो का नाही?
<laughs>
दिवसा बघ तिकडे. आता असो तो हिरो इकडे बरं का, बाकी सगळे बंधू हा लक्षात असू द्या. बरं ताई, साहेब गाठ कोणी बांधली?
मस्त, छान, खूप छान सांगितलं.
साहेब गाठ कोणी बांधली? गाठ करवली नवरदेवाची करवली
गाठ बांधणारी तिकडे गेले जेवायला.
जेव्हा लागेली नवरदेवाकडे.
मी सोडू का? हो.
बरं, चालेल.
या जुन्या याच्यामध्ये असेच बँड होते नाही का वैशू? बँजू बँजू बोलतात. आणि असेच होते, खूप डान्स मजा यायची. आता ब्रास बँड, ऑर्केस्ट्रा वगैरे चालू आहेत, पण हे जुने खूप बघायला खूप उशिराने मी बघते, भरपूर वर्षांनी बघते हा जुने बँड. फोटोशूट चालू आहे. मला कॅमेरा पकडवलाय आणि यांनी फोटो काढीत घेतले. माझे सगळे काढतात, याई मला मोबाईल दिला माझ्या हातात. हे झाले का तुमचे फोटोशूट काढून?
फोटो काढते ग मी.
किती फोटो काढलेत?
काढू दे ना.
अरे 10 का 12 झाले फोटो, ते कधी टाकशील?
मी ठेवील स्टेटसवर लगेच.
लगेच स्टेटसला ठेवणार आहे ती. या जावाशी दोघी जणी आणि त्या ताई आहेत, खूप छान आहेत. पण सगळ्यात लेट.
त्या जेवायला बोलत आहे.
नाही नाही, मी जेवली. तू जेव जेव जेव, नको जेव तू.
भजी भजी टाक.
अरे मस्त मस्त भजी येत रे तुम्हाला. आम्हाला कांदा भजी नाही दिली तुम्ही ना. स्वतःला बघ कसे कांदे भजी घेतलेत, आम्हाला दिलीच नाही का तुम्ही? मग. हा, गरम गरम काढल्यात बघ ना, त्यांच्यासाठी स्पेशल, नवरा नवरीसाठी स्पेशल भजी काढलेत. सगळ्यात लेट.
मला जाम आवडलं, मला वाटलं बिड्डा आहे, मला वाटलं बिड्डा आहे म्हणून मी जास्ती घेतलं.
हो ना, त्यांना जाम जेवण आवडलं ना. जेवण खूप छान झालंय.
वरण म्हणजे बिड्डा.
ना, जेवण भरपूर छान झालंय, मस्त.
आता गरम गरम भजी उलट.
ते पण खाल्लं आम्ही.
मग ते पण आपल्याला नाही भेटले, पण त्यांना भजी भेटली.
आम्हाला आताच बनले ना तेव्हा आनंद.
बघ आता तो कसा खाईल बघ. आकर हा खा.
वा.
भूक लागली ना.
हो ना. चालली तू? जा व्यवस्थित, एवढ्या लांब चालले, व्यवस्थित जा. पोचल्यावर फोन कर.
फोटो सेंड कर.
बाय. चला, आता फोटोशूट चालू आहे आणि आम्हाला खूप उशीर झालाय. मुलं घरी आहेत आणि फोन करतात. चल, ताई पण निघते ना, आम्ही पण निघतोय आता. चला बाय. ब्लॉग कसा वाटला कमेंट वगैरे टाका.